जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तहसील कार्यालयाच्या परिसरातून वाळूने भरलेला ट्रक चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस. नंदुरबार तहसील कार्यालयाच्या परिसरात दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री एक वाजेच्या सुमारास तहसील कार्यालय यांच्यामार्फत नंदुरबार येथील तहसील कार्यालयात तलाठी म्हणून कार्यरत असलेले जयेश सुभाषसिंग राहुल यांनी त्यांच्या पथकासह वाहनांमध्ये परवानापेक्षा जास्तची वाळू भरल्याने फिर्याद नमूद करून वाहनावर कायदेशीर कारवाई करत वाहन तहसील कार्यालयात नंदुरबारच्या आवारात लावले असताना यातील आरोपी किरण महासेन गुनावत व ट्रक चालक रवी महिरे या दोघांनी संबंधित तलाठी यांच्या संमतीविना लबाडीच्या इराद्याने चोरून नेले, असा संशय घेऊन नंदुरबार शहर उपनगर ठाण्यात नंदुरबार तलाठी जयेश सुभाषसिंग राहुल यांनी संबंधित आरोपी किरण महासेन गुनावत व ट्रकचालक रवी महिरे यांच्या विरोधात नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात चोरीच्या गुन्ह्याची नोंद केली असून, यात बारा लक्ष रुपये किमतीचा ट्रक क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय पंच्याण्णव चोवीस व अठरा हजार रुपये किमतीची तीस टन वजनाची रेती असा नंदुरबार तहसील कार्यालय परिसरातून चोरी झाल्याची फिर्याद नोंदविली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.